Sach live news, हर कदम सच के साथ.
नमस्कार, मी Isaac Patel, N C N news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता देगलूर शहरामध्ये काँग्रेसचे माजी नगरसेवक मीरा मोहिउद्दीन साहेब आज आपण या ठिकाणी सहा दिवसापासून सतत आमरण उपोषण करत आहेत. शेतकऱ्यांना न्याय हाती मिळवून देण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी वेगवेगळे पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित झाले होते. सर्वांनी पाठिंबा नोंदविलेला आहे. आज आमच्यासोबत या ठिकाणी परवीन मंगनाळे साहेब सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झाले. साहेब, काय सांगणार, कशा पद्धतीनं हा आमरण उपोषण चालणार आहे आणि काय याची पुढची दिशा असणार?
शेतकऱ्यांचे शेतकऱ्यांची लेकरं शेतकऱ्यांची लेकरं म्हणून सत्ता सत्तेमध्ये आलेले हे स हे शासनातील सर्व मंत्रिमंडळ आणि हे शासनातले प पक्ष ज्या पद्धतीने सहा दिवसापासून आज देगलूर शहरामध्ये मीराबाई उपोषणाला बसलेले आहेत, त्याची दखल न घेता आज विविध प्रश्न आहेत. शेतकऱ्यांचा तर एवढा कंबरडं मोडलेला आहे की ज्या पद्धतीनं आजची परिस्थिती पाहता पीक काढणीसाठी तर सोडा, पण ते शेत साफ करायसाठी सुद्धा शेतकऱ्याजवळ पैसे नाही आहेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकरी असताना शासन मात्र हाताची घडी तोंडावर बोट अशा पद्धतीने वागत आहे. शासन ज्या पद्धतीने वागत आहे त्या पद्धतीने त्याला एकच शब्द माझ्या तोंडात येते की ते निर्लज्ज आहे. ह्या निर्लज्ज शासनाला ह्या ह्या माध्यमातून मी एकच बोलतोय की शासनाने लवकरात लवकर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याच्या बाजूने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना भरीव तरतूद केली तर ठीक आहे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना सबंध महाराष्ट्रभर जन आंदोलन उभारेल आणि उद्याच्या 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 रास्ता रोकोमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीनिशी उतरेल आणि ते तुम्हाला उद्या दिसून पण येईल.
आणि उद्याच्या रास्ता रोको
आणि हे असंच प्रकार जर चालू चालू राहील तर महाराष्ट्रभर याचे परिणाम तुम्हाला या शासनाला दिसून येतील, एवढं मी नक्कीच सांगू इच्छितो. ज्या पद्धतीनं पंजाबमध्ये, तेलंगणामध्ये शास शासन मदत करत आहे त्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनाही मदत व्हावी व्हावी ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि याच्यासोबत येथील येथील विद्युत मंडळाच्या विरोधात जे उपोषण चालू आहे, विद्युत मंडळ तर अक्षरशः लुटण्याचं काम करत आहे. अनेक अनेक लोकांना अव्वाच्या सव्वा वीज दर येत आहे. त्या वीज दरात वीज दर फेडता फेडता ना सामान्य नागरिकांच्या नाकी नऊ येत आहे. शेतकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांचे फीस माफ असेल, हे सर्व विषय शासनाने तात्काळ महाराष्ट्र शासन जेव्हा इतका जी एस टी केंद्राला देतो त्याचा छप्पन हजार कोटी रुपयाचा परतावा सुद्धा आलेला आहे. अजून अजून अधिकची मदत केंद्र सरकारनं करून जे महाराष्ट्र जे महाराष्ट्र केंद्राला जास्तीत जास्त पैसा पुरवठा करतो, आज त्या महाराष्ट्रावर संकट आलेलं असताना केंद्रानं पण मदत करून महाराष्ट्राला या संकटातून मुक्त करण्याचा प्रयत्न करावा. अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर महाराष्ट्रातील जनतेच्या आणि शेतकऱ्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील, हे तुम्हाला येत्या काळात दिसून येईल.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना सहा दिवसापासून मीरा मोहिउद्दीन भाई इथं उपोषणाला बसलेले आहेत, परंतु प्रशासनाचं एवढं हलगर्जीपणा आहे की त्यांच्याकडे कोणी विचारपूस करत नाहीत, काही त्यांची समस्या जाणून घेत नाहीत आणि त्यांनी स्वतःच्या काही समस्या घेऊन बसलेले नाहीत. मीरा मोहिउद्दीन भाईने जे शेतकऱ्यांचं एवढं नुकसान झालेलं आहे, परवा या दोन तीन जे आपल्याकडे पाऊस झालेला आहे आणि सगळ्यात जास्त महाराष्ट्रात जर पाऊस पडला तर नांदेड जिल्हा, लातूर जिल्ह्यामध्ये पाऊस पडलेला आहे. त्या शेतकऱ्यांना काहीतरी पद हे करून द्यावं, काय तर न्याय भेटावं म्हणून त्यांनी बेस उपोषणला बस अमर उपोषणला न काही खाता न काही पिता बसलेले आहेत. तरी पण एवढे एक कठोर प्रशासन, निर्दयी प्रशासन त्यांच्याकडे लक्ष देत नाही. तर या प्रशासनाला जागा करण्यासाठी उद्या जे बंद आणि रस्ता रोको ठेवलेले आहेत त्याला आम्ही मनसेकडून पूर्ण पाठिंबा देत आहोत आणि याच्यामध्ये आम्ही स्वतः सहभागी होऊन आणि आमच्या राजसाहेबांनी सांगलेलं आहे, जिथं अन्याय तिथं लाता, त्याच्याशिवाय पर्याय नाही. कारण आपण किती आता सहा दिवसापासून यांनी गप्प बसलेले आहेत, परंतु प्रशासनाने जागा येत नाही. त्यांना जागा करण्यासाठी मग आम्हाला मनसे स्टाईल करावंच लागेल, तेव्हा यांनी जागा होते. तुम्ही कितीही केला तर एक मारलं तर दुसरं मारतो म्हणणारे आहे ते. त्याच्यामुळं आपलं गाल थांबून घ्या, दुसऱ्याच्या गालाकडे बघा. आता असं होऊ नये की आपण बसत बसत त्यांच्या काही झालं त्यांना काय वाटतं. इथं प्रशासनाला काही तुमची काळजी नाही, काही इथं लोकप्रतिनिधीला काही पाय काळजी नाही. त्यामुळं हे सर्व तालुक्यातील शेतकरी, गरीब जे सर्व बांधव आहेत त्यांनी उद्या व्यक्तिशः सभा घेऊन त्या बंद आणि चक्काजामला.